पावसाना खोड मोडली नाही आला लवकर थोडा फार माल झाला शवकर बसला दारी कापसाचा भाव वाढन दाबून ठेवला बाई सरकारचं लक्ष नव्हतं भाव वाढला नाही सोयाबीनचा भाव आशा अशा लय मोठी गरीबांना कष्ट केले दोन पैशासाठी शेतकऱ्यांना कष्ट करून केली जीवनाची माती खाताब्याचा खर्च पिटाना काही नाही उरलं हाती खाताब्याचा खर्च फिटाना काही नाही उरलं हाती शेतकऱ्याला सात देईना नाही पण पाठी राखा शेतकऱ्याला सात देईना नाही पण पाठी राखा बँकेवाला निरूप देतो कर्ज फेडून टाका बँकेवाला देतो कर्ज फेडून टाका